आणि आता एक धक्कादायक बातमी कोल्हापुरातून. एका गावात महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या मृत्यूला कारणीभूत ठरलाय तो गावातला रस्ता. डोंगर भागात असलेल्या एका छोट्याशा वाडीला जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं अनेक वर्ष गावातील नागरिक त्रस्त आहेत. एका महिला आजारी पडल्यानंतर तिला खाटल्यातून जवळच्या रुग्णालयात न्यावं लागलं, पण वेळेत पोहोचू न शकल्यानं या महिलेचा मृत्यू झालाय आणि तेव्हा या गावाचं भीषण वास्तव समोर आलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका धनगरवाड्यामध्ये एका महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची घटना समोर आली. त्याच गावामध्ये सध्या आहे माझ्या पाठीमागची सगळी हे जे गाव आहे ते गाव आपण पाहतोय, करवीर तालुका आणि पन्हाळा तालुका या दोन्ही तालुक्यांच्या मध्ये वसलेलं हे गाव आहे. बेंडाई धनगरवाडा असं या संपूर्ण गावाची ओळख आहे. अगदी डोंगराच्या उंच भागावर हे संपूर्ण गाव आहे आणि हा जो रस्ता आपण पाहतोय तो वेतवडे या ठिकाणी जातो आणि त्याच्यानंतर हा जो रस्ता आपण पाहतो तो साधारणतः पाचकटेवाडी आणि वेतवडे हा मध्ये दोन्हीकडे जाणारा हा मार्ग आहे. हे मार्ग जे आहेत ते अगदी चिंचोळे असतील किंवा अगदी खडतर जो मार्ग आहे तो मार्ग पाहायला मिळतात आणि याच मार्गांमुळे या गावातल्या अनेक लोकांना आजपर्यंत अनेक समस्यांना सामोरं जावं लागले आणि याच समस्येमुळेच एका महिलेचा मृत्यू झाल्याची सुद्धा घटना जी आहे ती कुठेतरी पाहायला मिळते. जवळपास 250 लोकवस्तीचं हे गाव आहे आणि या गावामध्ये ज्या महिलेचा मृत्यू झाला त्या महिलेला साधारणतः एक काही आरोग्याचा त्रास निर्माण झाला आणि या त्रासातूनच तिला उपचारासाठी अगदी नेत असताना उपचाराअभावी कुठेतरी दवाखान्यात पोहोचण्यापूर्वी तिचा मृत्यू झाल्याचं कुठेतरी स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. खरं म्हणजे या गावाला येण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता अगदी चिंचोळ आहे किंवा अगदी डोंगर दुर्गम भाग असल्यामुळे या गावामध्ये गाडी येऊ शकत नाही कोणतीही. आरोग्याची जी समस्या आहे ती समस्या कुठेतरी गंभीर असल्याचं या घटनेमुळे कुठेतरी समोर आलं. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून या गावामध्ये रस्ता नाही. अनेक लोकप्रतिनिधी असतील ते निवडून आल्यानंतर या गावामध्ये फिरकत नाहीत अशा कुठेतरी तक्रारी सुद्धा या नागरिकांच्या पाहायला मिळतात. त्यामुळे हा जो गंभीर प्रश्न आहे, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि सुखसुविधा, हा प्रश्न जो आहे तो कुठेतरी गंभीर असल्याचं पाहायला मिळते. वाड्या वस्त्यांवरची ही अवस्था कोल्हापूर जिल्ह्यासारख्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे हा प्रश्न कुठेतरी आता गंभीर असल्याचं पाहायला मिळतंय. विशाल पुजारी, NDTV Marathi, Bendai, Kolhapur.
असं 20, 40, 50 वर्ष झाले.
कोणी येत नाही.
नाही नाही.
पाणी
पाणी रोजक्याला आणि तो ते आत्ता उगाच हे मागणं गेल्या वर्षीपासून जरा जरा यायला लागले.
होय.
होय, 2 वर्ष आता पूर्वी पाणी आहे. त्याचं पाण्याची रस्त्याची सोय नाही, काय नाही. डोफरं बसली आमची.
कोण येत नाही इकडे?
कोण कोण इकडे येते? इथनं उचलून घेऊन जायचं या खांद्यावर खाटोळ असं लांडकं करायचं आणि माणूस उचलून घेऊन जायचं सांगोळापर्यंत, सुळ्यापर्यंत असं करायचं बघा.
होय.
तेव्हा काहीतरी सोयीचं बघा आणि करा काहीतरी सोय.